सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेतील विषय भाषा यातील उतारा या घटकावरील प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो आपण उतारा क्रमांक 55 व 56 हे दोन उतारे विद्यार्थ्यांना आपण अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला जो उतारा आहे तो उतारा विद्यार्थ्यांना आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी आजच्या तासिकेतील 55 क्रमांकाचा जो उतारा आहे तो आता आपण या ठिकाणी अभ्यासूया. पहा विद्यार्थ्यांनो, उताऱ्यावरील प्रश्न सोडवत असताना सर्वप्रथम उतारा हा काळजीपूर्वक वाचायचा. उतारा वाचन करत असताना त्यात काय माहिती दिलेली आहे ही सर्व माहिती समजून घ्यायची आणि त्यातून त्या प्रश्नांची उत्तरे नंतर शोधायची आहेत. तर पहा उतारा या ठिकाणी, एका गावात मधु व मालती नावाचे जोडपे राहत होते. एक गाव होतं, त्या गावामध्ये मधु आणि मालती नावाचं जोडपं राहत होतं, म्हणजे दोघे नवरा बायको त्या गावामध्ये राहत होते. त्यांचा गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. पहा, मधु आणि मालती यांचा धंदा काय होता? गाडगी आणि मडकी करण्याचा, म्हणजेच हे कुंभारकाम करण्याचा व्यवसाय विद्यार्थ्यांनो हे करत होते. भाजलेली मडकी मधु पंचक्रोशीतील गावांना विकायला न्यायचा. पहा, जी मडकी ते भाजायचे, तयार करायचे, या मडक्यांना मधु काय करायचा? पंचक्रोशीतील गावांना विकायला न्यायचा. तर पहा, पंचक्रोशीतील, पंचक्रोशीतील म्हणजे समजतं का विद्यार्थ्यांना तुम्हाला? तर पंचक्रोशीतील म्हणजेच आपल्या त्यांच्या गावाच्या आजूबाजूच्या गावांमध्ये, म्हणजे त्यांच्या गावाला जे लगतची गाव आहे, त्यांच्या गावाशेजारील जी गाव आहेत, अशा या पंचक्रोशीतील गावांना तो विकायला न्यायचा. मडकी भाजण्यासाठी मातीची भली मोठी चूल असे. पहा, आता मडकी भाजायची मग त्यासाठी मोठी चूल होती, तिला आवा म्हणतात. पहा, मडकी भाजण्याची जी मोठी चूल असते तिला आवा असं म्हटलं जातं. त्यासाठी सुपाने हवा मारायला तो एका गाढवाच्या पाठीवर पहा, त्या ठिकाणी मडकी भाजण्यासाठी जी चूल होती तिला हवा म्हणायची आणि त्यासाठी सुपाने हवा मारायचा. सुपाने त्या ठिकाणी त्या चुलीला हवा मारायचा. तो एका गाढवाच्या पाठीवर मडकी लादून त्यांना हाकत तो बाजाराला जायचा. परत येताना त्यावर तो बसून यायचा. उरलेली मडकी ओळखीच्या घरी ठेवायचा. म्हणजे पहा, त्याचा मधूचा हा नित्यनियमच होता की बाजारात मडकी विकायला न्यायचा, बाजारात मडकी विकायचा आणि त्या ठिकाणी उरलेली जी मडकी होती तो त्या गावातील ओळखीच्या एखाद्या घरी ठेवून द्यायचा. तर पहा, आठवड्यातून 3-4 वेळा तो बाजाराला जायचा. आठवड्यातून 3 ते 4 वेळा तो त्या ठिकाणी बाजाराला जायचा. त्याच्या गणपत नावाच्या मुलास कळू लागताच तो वडिलांबरोबर बाजाराला जाण्याचा हट्ट धरू लागला. मधूचा जो मुलगा होता गणपत, याला कळलं की आपले वडील बाजारला जातात. मग हा गणपत देखील या ठिकाणी बाबांबरोबर बाजारात जाण्याचा हट्ट धरू लागला. दरवेळी त्याची समजूत घालता घालता मधू व मालतीचा जीव मेटाकुटीला यायचा. पहा, त्यांचा जीव मेटाकुटीला यायचा. जीव मेटाकुटीला यायचा म्हणजे ते त्या ठिकाणी खूप त्रासून जायचे. त्याला समजून सांगण्यात त्यांना खूप अडचणी यायच्या, त्यांना खूप त्रास व्हायचा. तर अशा पद्धतीचा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आता या उतार्यावरील प्रश्न विद्यार्थ्यांना आपण समजून घेऊया. आजच्या उतार्यातील पहिला जो प्रश्न होता, मधू व मालतीचा धंदा टिंबटिंब होता. या ठिकाणी उतार्यात जी मधू आणि मालती हे आले यांच्याविषयी आपण माहिती वाचली. तर यांचा धंदा कशाचा होता? पहा, व्यापार करणे, भांडी तयार करणे, मडकी विकणे का गाढवे विकणे. पहा, यापैकी त्यांचा व्यवसाय, त्यांचा धंदा कोणता होता? चला आपण उतार्यात शोधूया या प्रश्नाचं काय उत्तर आहे. मधू आणि मालतीचा जो व्यवसाय होता, पहा या ठिकाणी त्यांचा व्यवसाय गाडगी मडकी करण्याचा धंदा होता आणि मधू पंचक्रोशीतील गावांना विकायला न्यायचा. म्हणजेच गाडगी मडकी तयार करून विकण्याचा त्यांचा धंदा होता. म्हणजेच याचं उत्तर पहा, मडकी विकणे हा त्या ठिकाणी त्यांचा धंदा होता. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, स्वरा, देशना तसेच अक्षरा, बोर्डे, गायकर, सार्थक, अर्णव या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. पंचक्रोशीत म्हणजे, पहा उतार्यात पंचक्रोशीत हा एक शब्द आलेला आहे.
की भाजलेली मडकी मधू पंचक्रोशीतील गावांना विकायला न्यायचा. मग त्यात जो पंचक्रोशीत हा शब्द आलेला आहे, या पंचक्रोशीत शब्दाचा अर्थ काय होतो? तर त्या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. 5 कोसापेक्षा जास्त, परप्रांतातील सर्वत्र का जवळपास जवळच्या 5 कोसातील. पहा, पंचक्रोशीतील म्हणजेच जवळच्या 5 कोसातील हा पर्याय या ठिकाणी योग्य पर्याय आहे. पंचक्रोशीतील म्हणजेच जवळच्या 5 कोसाच्या अंतरातील जी गावं होती त्यांना पंचक्रोशीतील असं म्हटलं जातं. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी आता या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न मुलांना आपण आता पाहूया. आजच्या उतार्यातील तिसरा प्रश्न पहा. तो मडक्यांच्या वाहतूक टिंबटिंब करायचा. जेव्हा मधू पंचक्रोशीत बाजाराला जायचा, मग बाजारला जात असताना त्या ठिकाणी मडके तो घेऊन जाण्यासाठी, मडके वाहतूक करण्यासाठी कशाचा वापर करायचा पहा. गाडी बैलाने मडके वाहून न्यायचा, डोक्यावर न्यायचा का गाढवावर न्यायचा का बैलावर न्यायचा? पहा, याचं उत्तर आपण उतार्यात शोधायचं विद्यार्थ्यांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना उतार्यात शोधल्यानंतरच आपण त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर निश्चित करायचं. पहा, या ठिकाणी एका गाढवाच्या पाठीवर मडकी लादून त्याला हाकत तो बाजाराला जायचा. पहा, मधू बाजाराला मडकी ही गाढवाच्या पाठीवर लादून घेऊन जात होता. म्हणजेच या प्रश्नासाठी पहा योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी दिसतोय, तो मडक्यांच्या वाहतूक गाढवावर करायचा. म्हणून या प्रश्नाचं तिसरा प्रश्न, या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे उत्तर मुलांना या ठिकाणी येत आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला शोधून त्यांची उत्तरं नोंदवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी आता आपण पाहूया. चौथा प्रश्न, हट्ट करणे म्हणजे. हट्ट करणे म्हणजे काय? पहा मुलांना, तुम्ही देखील घरी हट्ट करत असाल. मग हट्ट करणं म्हणजे काय? सोडून देणं, आग्रह करणं, लाड करणं का तिरस्कार करणं? पहा, हट्ट करणं या शब्दाचा अर्थ काय होईल? तर या ठिकाणी पहा, हट्ट करणं म्हणजे आग्रह करणं.
म्हणून या चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5 हा आता मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. त्रासून जाण्यासमान, त्रासून जाण्यासमान उतार्यात आलेला शब्द कोणता? त्रासून जाणे या अर्थाचा उतार्यात कोणता शब्द आला आहे? तर तो शब्द मुलांना आपल्याला शोधायचा आहे. पहा, पहिला पर्याय आहे हट्ट करणे. हट्ट करणे म्हणजे त्रासून जाणे का? का समजूत घालणे, का मेटाकुटीला येणे, का गडबड करणे? पहा, या ठिकाणी त्रासून जाण्यासंदर्भात एक शब्द उतार्यात आला आहे, तो उतार्यात कोणता आहे? तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी आहे की गणपत नावाच्या त्यांचा जो गणपत नावाचा मुलगा होता त्याला कळू लागताच तो वडिलांबरोबर बाजाराला जाण्याचा हट्ट करू लागला. दरवेळी त्याची समजूत घालता घालता मधु व मालतीचा जीव मेटाकुटीला यायचा. पहा, जीव मेटाकुटीला यायचा म्हणजेच या प्रश्नासाठी हे जे उत्तर आहे हे आपल्याला सापडलेलं आहे. म्हणून त्रासून जाण्यासमान उतार्यात आलेला शब्द आहे मेटाकुटीला येणे. आणि या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो पाचवा प्रश्न होता या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये सार्थक, स्वरा, अदिती, अक्षरा, अर्णव आणि दर्शना या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 56 क्रमांकाचा उतारा मुलांना आपण या ठिकाणी आता अभ्यासणार आहोत. पहा, आता 56 क्रमांकाचा उतारा मुलांना सर्वप्रथम आपण वाचून घेऊया, समजून घेऊया. त्यानंतर या उतार्यावरील देखील प्रश्न मुलांना आपण सोडवणार आहोत. तर पहा, 56 क्रमांकाचा उतारा आता या ठिकाणी आपण पाहूया. प्रत्येकाला चित्र काढायला आवडतं. जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. प्रत्येकाला चित्र काढायला आवडतं. कोणत्याही मुलाला तुम्ही चित्र काढण्याविषयी सांगा, खूप त्याला आनंद होईल, खूप आनंदाने तो चित्र काढेल. आणि जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. चित्र दुसऱ्याला दाखवण्यासाठी असतं. चित्र काढलेलं हे दुसऱ्याला दाखवण्यासाठी आपण काढत असतो असं मुळीच नाही, तर चित्र काढायचं ते आपल्या आनंदासाठी. अशी चित्रांची मौज अनुभवायची असेल तर एक छानसा मार्ग म्हणजे भिंतीवरची चित्र पहा.
चित्र काढायची तर दुसऱ्याला दाखवण्यासाठी ती नाही काढायची, तर आपल्याला आनंद वाटला पाहिजे, आपल्या आनंदासाठी अशी चित्र काढायची. आणि चित्र काढायची खरी जर मौज पाहिजे असेल तर भिंतीवरची चित्र काढायची. त्या ठिकाणी खूप मोठा आनंद मुलांना मिळत असतो. कागदावरचं चित्र कागदावरचं चित्र हातांची बोटं आणि मनगट वापरून काढावं लागतं. कागदावरील चित्राचा आकार लहान असतो. पहा, वहीमध्ये जे चित्र काढत असतो ते लहान आकाराचं चित्र असतं, त्यामुळे आकारबद्ध रेखाटन येणं हे एक कौशल्य आहे. ते सर्वांनाच प्राप्त होतं असं नाही. सर्वांनाच चित्र काढण्याचं कौशल्य हे सगळ्यांनाच प्राप्त होईल असं नाही मुलांना. पण भिंतीवरच्या चित्राचं तसं नाही. भिंतीवरच्या चित्रासाठी खांद्यापासून हात हलावा लागतो. पहा, खांद्यापासून हात हलवत चित्र काढावं लागतात. त्यासाठी चित्र रेखाटण्याचं कौशल्य यायलाच हवं असं नाही, फक्त त्यासाठी चित्र रेखाटणाऱ्या गटाचं पूर्ण नियोजन त्या ठिकाणी पाहिजे असतं. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण हा जो 56 क्रमांकाचा उतारा पाहिला, या उतार्यामध्ये आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चित्रकला या संदर्भातील हा उतारा या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आता या उतार्यावर आपण काही प्रश्न अभ्यासणार आहोत. मुलांना, उतारा सोडवत असताना कधी पण आपण तो काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे. उतारा काळजीपूर्वक वाचल्यानंतर त्यात काय माहिती दिलेली आहे ही समजून घ्यायची, उतार्याचं आकलन करून घ्यायचं आणि त्यानंतर उतार्यावरील प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. तर पहा, आता या उतारातील पहिला प्रश्न आहे पहा, चित्र म्हणजे काय? पहा, या उतार्यावरील पहिलाच प्रश्न, चित्र म्हणजे काय? पहा, चित्र म्हणजे नकाशा, जे आवडत नाही ते रेखाटणं, जे आवडेल ते रेखाटणं, का जे जमत नाही ते रेखाटणं. पहा, चित्र म्हणजे काय यासाठी या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी हा उतारा ऐकलेला आहे. मग चित्र म्हणजे काय या चार पर्यायापैकी निवडायचं आहे उत्तर. आता आपण या ठिकाणी उतार्यातच देखील पाहूया चित्र म्हणजे काय. तर पहा, या ठिकाणी चित्र म्हणजे काय हे या ठिकाणी आता आपण पाहूया. जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. म्हणजे जे काढावंसं वाटतं म्हणजे जे आपल्याला आवडतं ते रेखाटणं, म्हणजे जे आपल्याला आवडतं ते चित्र काढणं याला चित्र असं म्हटलं जातं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, हा जो पहिला प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल की चित्र म्हणजे काय, जे आवडेल ते रेखाटणं, यालाच आपण चित्र असं म्हणणार आहे. या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये अक्षरा, अदिती पवार, तसेच अर्णव, सार्थक, प्रणीत, रेणुका, स्वरा, देसना या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, दुसरा प्रश्न काय आहे? चित्र कशासाठी असतं? पहा, उतार्यामध्ये आलेलं आहे, चित्र दुसऱ्याला दाखवण्यासाठी असतं, विकण्यासाठी असतं, छापण्यासाठी असतं का आपल्या आनंदासाठी असतं? चला विद्यार्थ्यांनो, चित्र कशासाठी असतं हे आपण उतार्यात शोधूया. पहा, उतार्यात सुरुवातीलाच या ठिकाणी आलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी उत्तर दिसते तुम्हाला. या ठिकाणी हा जो उतारा आहे या उतार्यात उत्तर दिसते आपल्याला की चित्र काढायचं ते आपल्या आनंदासाठी. चित्र कशासाठी काढायचं? आपल्या आनंदासाठी. अशी चित्राची मौज अनुभवायची असेल तर एक छानसा मार्ग म्हणजे भिंतीवरचं चित्र. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पहा, चित्र काढायचं ते आपण आपल्या आनंदासाठी काढायचे. म्हणून या ठिकाणी हा जो प्रश्न होता की चित्र कशासाठी असतं, तर चित्र असतं आपल्या आनंदासाठी. म्हणून विद्यार्थ्यांना दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 मध्ये आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तिसरा प्रश्न पहा, या ठिकाणी चित्रांची मौज अनुभवायची असल्यास काय करावं? चित्रातील जी मौज आहे, चित्रातील जी मजा आहे, ती मजा जर तुम्हाला अनुभवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर भिंतीवरचं चित्र काढावं, रंगीत चित्र काढावं, पुस्तकात चित्र काढावे का खूप चित्र पाहावी? पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं देखील उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला उतार्यात सापडणार आहे. पहा, प्रश्न होता की चित्राची मौज अनुभवायची असल्यास काय करावे? तर या ठिकाणी आलेलं आहे पहा, चित्र काढायचं ते आपल्या आनंदासाठी. अशी चित्राची पहा, चित्राची मौज अनुभवायची असेल तर एक छानसा मार्ग म्हणजे भिंतीवरची चित्र. म्हणजे पहा, चित्राची जर मौज अनुभवायची असेल, चित्राची जी मजा अनुभव आपल्याला करायची असेल तर या ठिकाणी त्याचा छानसा मार्ग म्हणजेच भिंतीवरचं चित्र. म्हणून विद्यार्थ्यांनो, हा जो तिसरा प्रश्न होता या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी सापडलेलं आहे की चित्राची मौज अनुभवण्यासाठी काय करावे? तर चित्राची मौज अनुभवायची असेल तर भिंतीवरचं चित्र काढावं.
हे या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. चौथा प्रश्न आहे भिंतीवरच्या चित्रासाठी. पहा, आता भिंतीवर जर चित्र काढायचंय तर त्यासाठी काय काय पाहिजे? आकारबद्ध रेखाटन यायला पाहिजे, फक्त बोटांचा वापर होतो, खांद्यापासून हात हलवावा लागतो, वरील सर्व. पहा, भिंतीवरच्या चित्रासाठी काय होतंय मग? तर या ठिकाणी पहा, उत्तर आपल्याला उतार्यात सापडायचे. प्रत्येक प्रश्न वाचला की त्याचं उत्तर आपण उतार्यात शोधायचंच. तर पहा, या ठिकाणी आलेलं आहे भिंतीवरच्या चित्रासाठी खांद्यापासून हात हलवावा लागतो. यासाठी चित्र रेखाटण्याचं कौशल्य यायलाच हवं असं नाही. म्हणजेच या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4, या ठिकाणी पहा भिंतीवरच्या चित्रासाठी मग उत्तर आलेलं आहे खांद्यापासून हात हलवावा लागतो. आणि चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये मुलांनो आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पाचवा प्रश्न आहे सर्वात सोपं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, सर्वात सोपं काय आहे? सगळ्यात सोपं काम कोणतं आहे? तर पहा, एक कागदावरचं चित्र, वहीवरचं चित्र, भिंतीवरचं चित्र की रंगीत चित्र. हे चार पर्याय आहेत. या चार पर्यायापैकी सर्वात सोपं काय आहे? तर पहा मुलांनो, या ठिकाणी उतार्यात आपण शोधूया. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो आपण उतार्यात शोधायचंच, कारण उतार्यात उत्तर शोधलं तर आपल्याला त्या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळत असतं. पहा या ठिकाणी सर्वात सोपं काय आहे हा जो प्रश्न आहे, तर या ठिकाणी वरती आहे, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर दिसते की सगळ्यात सोपं आहे ते भिंतीवरचं चित्र. या ठिकाणी पहा, एक छानसा मार्ग म्हणजेच भिंतीवरचं चित्र. आणि भिंतीवरचं चित्र का सोपं आहे? तर या ठिकाणी दिलेलं आहे की भिंतीवरचं चित्र यासाठी सोपं आहे की यासाठी चित्र रेखाटण्याचं कौशल्य यायलाच हवं असं नाही. म्हणजे चित्र कौशल्याचं रेखाटण्याचं कौशल्य आपल्याला पाहिजेच असं काही नाही. म्हणून भिंतीवरचं चित्र हे सर्वात सोपं आहे.
आणि म्हणून हा जो प्रश्न आहे पाचवा, या पाचव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येणार आहे. ही सर्वात सोपं आहे. काय सोपं आहे मग? सर्वात सोपं आहे भिंतीवरचं चित्र. प्रश्न क्रमांक 5 यासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांना येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आपण 55 व 56 क्रमांकाचे दोन उतारे या ठिकाणी मुलांना समजून घेतलेले आहेत. उतारा वाचन करत असताना विद्यार्थ्यांनो वाचन हे आपलं वेगाने होणं महत्त्वाचं आहे, त्यासोबतच वाचलेलं जे आहे त्याचं आकलन देखील आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यावरून आपल्याला विद्यार्थ्यांनो उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं सोडवता येणं खूप सोपं जात असतं. आणि उतार्यासाठी शब्दसंपत्ती वाढवायची मुलांना आपल्याला, त्यासाठी तुम्ही नियमित 20 समानार्थी शब्द आणि 20 विरुद्धार्थी शब्द पाठ करायचे. मग तुम्ही म्हणाले शब्द कुठं आहेत, तर तुमच्याकडं जे स्कॉलरशिपचं पुस्तक आहे विद्यार्थ्यांनो, या स्कॉलरशिपच्या पुस्तकात जे समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत त्यातून हे तुम्ही पाठ करून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण भाषा विषयाची तासिका थांबूया. उद्या सकाळी 6 वाजता गणित विषयाची तासिका होईल, त्यानंतर 7 वाजता देखील परत गणित विषयाची तासिका आहे. चला सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुड नाईट. उद्या सकाळच्या तासिकेत आपण सर्वजण परत भेटूया.